राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच आता ठाकरेंच्या शिवसेनेनं फेसबुकवरती एक सूचक पोस्ट केलेली आहे. वेळ आली आहे एकत्र येण्याची, मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहे मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी, अशा आशयाची ही पोस्ट आहे. या पोस्टमुळे मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. तर याविषयी काय राजकीय प्रतिक्रिया आल्यात आपण बघूयात.
माननीय राज ठाकरेजी, उद्धव ठाकरेजी यांनी जर त्यांची युती केली तर त्यांचा तो अधिकार आहे. शेवटी महाराष्ट्रामध्ये कुठल्या पक्षाच्या नेत्यांनी कोणासोबत युती करायची, कशी करायची हा त्यांचा विचार आहे. त्यांची युती होत असेल तर आम्हाला काही प्रश्न नाही आहे. शेवटी आम्हाला आमचा पक्ष मजबूत करायचा आहे, त्यांना त्यांचा पक्ष मजबूत करायचा आहे, त्यामुळे त्यांच्या युतीवर मी काही बोलणार नाही.
एक वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहे मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी.
मला असं वाटतं या गोष्टी यथावकाश होतील, बाकीच्यांनी चिंता करण्याची गरज नाही. यथावकाश ज्या भूमिका असतील उद्धव साहेबाच्या, राजसाहेबाच्या, निश्चित ते पूर्ण करतील.
तर दोन्ही पक्षांचा अंतर्गत प्रश्न आहे, दोन्ही भावांचा प्रश्न आहे. त्याने साथ दिली, त्याने प्रतिसाद द्यायची की नाही त्या दोघांनी ठरवावं आणि ते ठरेपर्यंत आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. योग्य वेळेला राजकीय भूमिका मांडू.